नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शासनाने चार नऊ दोन हजार पंचवीसला शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तुम्ही ह्या जी आरची तारीख बघत असाल, त्याचबरोबर जी आरचा इथं विषय बघा काय आहे, चौदा जिल्हे A P L D B T केशरी शेतकरी योजनेसाठी निधी वितरित करण्यासाठी हा जी आर काढण्यात आलेला आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की हा जो जी आर आला आहे, ह्या जी आरच्या माध्यमातून जो वर सांगितल्याप्रमाणे जे शिधाधारक असतील त्यांना एकशे सत्तर रुपये प्रति महिना देण्यासाठी हा जी आर आलेला आहे. तर जी आरमध्ये काय माहिती आहे बघा, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग शासन निर्णय यानुसार छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त अशा चौदा जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रक्कम हस्तांतरण करण्याबाबत इथं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अशी माहिती तर सांगण्यात येत आहे. आणि यामध्ये बघा, देय असलेल्या रकमेत प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये अशी वाढ करण्यात आलेली आहे. प्रति महिना एकशे सत्तर रुपये लाभार्थ्यांना डी बी टीच्या माध्यमातून त्यांचं जिथं अकाउंट जे किंवा बँक खातं लिंक असणार आहे त्यानुसार ही अनुदान किंवा ही रक्कम आहे ती विभागाकडून ट्रान्सफर केली जाणार आहे. इथे वित्तीय वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करता इथं टोटल रक्कम जी आहे नव्वद कोटी रुपये आणि ती सुद्धा इथं आत्ता या जी आरच्या माध्यमातून अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. त्यापैकी वित्त विभागाकडून सुमारे पंचेचाळीस कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीच्या खर्चास उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती अशी माहिती आपल्याला इथं सांगण्यात येत आहे. अशा प्रकारे संपूर्ण ही जी आरमध्ये माहिती देण्यात आली असून या योजनेत आता बघितलं तर सदर योजनेकरता शासन निर्णय जुलै दोन हजार पंचवीस अन्वये वित्तीय सल्लागार व उपसचिव हे नियंत्रक अधिकारी राहतील अशी संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बघितलं तर यासाठी अधिक माहितीसाठी हा जी आरचा क्रमांक इथे देण्यात आला असून खाली जर आपण बघितलं तर जी आरचा इथं कोणकोणत्या जिल्ह्यांना फायदा होणार आहे याची लिस्ट देण्यात आली आहे. जसे की आपण आता बघत असाल इथं बघा आपल्याला संपूर्ण माहिती अशी देण्यात आली की जिल्ह्याचं नाव देण्यात आलेलं आहे अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगर. त्याचबरोबर अजून खालीसुद्धा इथं जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आलेली आहे. म्हणजे प्रत्येक जिल्हा आणि त्या जिल्ह्यानुसार कार्डची संख्या, लाभार्थ्याची संख्या आणि एकूण रक्कम किती द्यावी लागणार आहे याची संपूर्ण माहिती आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर A P L D B T केशरी जे शिधापत्रिका धारक असतील त्यांनाच या योजनेचा लाभ होणार आहे. त्यामुळे पर महिना प्रति रेशन कार्ड धारक रेशन कार्डवर समजा पाच जर आपले नावं असतील तर त्या पाच जणांना एकशे सत्तर रुपये अन्नधान्याच्या ऐवजी देण्यासाठी हा जी आर आलेला असून याची अंमलबजावणी आता होणार आहे. तर ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली आणि या संदर्भात काही प्रश्न शंका असेल जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. तसेच डिस्क्रिप्शनमधील लिंकवर जाऊन आपण जी आरसुद्धा डाउनलोड करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.